गोरगरीब कष्टकरी शेतकरी बंधू भगिनींच्या कामासाठी सदैव तत्पर. जिल्हा परिषद लक्ष्मी टाकळी गटाचे उमेदवार दीपक आबा चंदनशिवे आणि पंचायत समितीच्या सदस्यपदाच्या उमेदवार रोहिणीताई महेश साठे यांच्या प्रचार दौऱ्यामध्ये शिवसेनेचे जिल्हा नियोजन सदस्य महेश साठे आणि असंख्य शिवसैनिक कार्यकर्ते सामील झाले. लक्ष्मी टाकळी गटातील बोहाळी, कोर्टी, उंबरगाव या गावांमधून प्रत्येक घराघरामध्ये, त्याचप्रमाणे वाडी वस्तीवरून सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींची भेट घेत दीपक आबा चंदनशिवे आणि जिल्हा परिषदेचे उमेदवार, त्याचप्रमाणे लक्ष्मी टाकळी गटातून पंचायत समितीच्या उमेदवार सौ रोहिणीताई महेश साठे हे उमेदवार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचून सर्वसामान्य जनतेच्या अडीअडचणी ऐकून घेत त्या सोडवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर असू. यापुढे देखील सर्वसामान्य गोरगरीब शेतकरी बांधवांची कामे आणि प्रत्येक गावांमधील अडीअडचणी, समस्या या सोडवण्याच्या उद्देशानं आम्ही वचनबद्ध असू. सर्व मतदार बंधू भगिनींनी आम्हाला या निवडणुकीमध्ये विजयी करावं असं आवाहन जिल्हा परिषदेचे उमेदवार दीपक आबा चंदनशिवे आणि रोहिणी महेश साठे यांनी केलं. या प्रचार दौऱ्यामध्ये शिवसेना नेते व जिल्हा नियोजन सदस्य महेश साठे निवडणूक जिंकून आणण्यासाठी अथक प्रयत्न करत आहेत. त्यांनी आजपर्यंत केलेल्या विकास कामाचे सर्वसामान्य जनता फळ दिल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देखील शिवसेना नेते महेश साठे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केलं.
हे कुटुंब हे नावारूपाला आलेलं आहे आणि आपण दिलेली संधी, त्या संधीचं त्या ठिकाणी आपली सेवाभावी म्हणून, सेवक म्हणून पाठवतं. सेवकाच्या भूमिकेतच आत्तापर्यंत आम्ही काम केलं आहे आणि ते कामसुद्धा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आवडलं आहे आणि त्याचं सातत्यानं आपण त्या ठिकाणी आमच्या कामाबद्दल खुश असल्याची भावना व्यक्त केली आहे. तर इथून पुढच्या वरच्या सभागृहातसुद्धा पाठवताना तुम्ही आमच्या पाठीमागं असंच मतदानरूपी आशीर्वाद द्यावा आणि वरच्या सभागृहामध्ये पाठवून आणखीन आपली माझ्या खांद्यामध्ये त्या ठिकाणी अंगामध्ये आपली सेवा करण्याचं बळ येऊ देत, असंच मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. येत्या 7 तारखेला धनुष्यबाण आणि घड्याळाच्या समोरील बटन दाबून आमच्या सर्व उमेदवाराला बहुमत असं त्या ठिकाणी बहुमतानं विजयी करावं अशीच मी आपल्याला कळकळीची विनंती करतो.
जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे, तर खात्री आहे की हा विजय आपलाच आहे.